Welcome back to my channel. Good morning.
सकाळी सकाळी फिरायला आलोय. आंबे एवढे सापडलेत. इकडे आंबे खायचे चाललेत. साडेसहा वाजले.
सकाळचे साडेसहा वाजता आणि एकदम फ्रेश फ्रेश आंबे होते भेटलेले, पाडाचे ते पण.
पाडाचे. थांबा एक मिनिट. ह्यांनी
आमच्या आंब्याच्या बागेत दोन चोर शिरले होते आणि ते चोर कोण होतं माहिती आहे का? मी आणि रोहिणी. <laughs> येऊ आलो होतो सकाळी सकाळी, म्हटलं पाडाचे आंबे काही पडले असतील तर घेऊन जाऊया म्हणून. तर सापडले, चांगले आंबे होते म्हणून दोघीच इथं खात बसलो होतो. आणि मामा आणि हे आले, ह्यांना वाटलं गेट खोलून कोण आत गेले, तर असं वाटत होतं ते चोर पावलांनी आले होते आम्हाला बघायला. <laughs> तर तेव्हा त्यांना दिसलं आम्ही दोघी तर सकाळी सकाळी आंबे खात बसलोय.
चोरून आंबा खायचं चालू होतं तेव्हा.
तिकडे दिसते दोघं. हा वर दाबून पुण्याला गेल्यावर पण आपण लय मिस करू.
एकच अन्न असं खाणं फरक आहे.
मग पारूस आहे बरं का आम्ही आज.
घरचीच आमराई असून सुद्धा खूप दिवसानंतर असं आम्ही बागेत जाऊन पाडाचा आंबा खाल्ला. म्हणजे असं झालं की आंबे बघून आम्हाला मोहच आवरला नाही आमचा. घरी जायचं होतं, फिरायला आलो होतो आणि सकाळी सकाळी बसलो निवांत आंब्यावर ताव मारत दोघी जण इथं.
असं एवढा थंड आंबा लागायला फ्रीजमधनं काढल्यासारखा.
काढल्यासारखं. वातावरण सकाळचं थंड असतं.
या खायला आंबे सकाळी सकाळी.
वातावरण सकाळी सकाळी थंड असतं.
हा मग काय, मस्त आहे पण गोड लय.
हे आंब्याची देखरेख, आज आंबा उतरायचा आहे, बघायला आलेत.
बघायला थोडा उतरलाय, थोडा राहिलाय.
हां.
पण सकाळी सकाळी येऊन असं आंबा खायची मजाच वेगळी. तरी आम्हाला वाटत होतं आपल्या शेतात येऊन चोरून आंबा खाल्ल्यासारखं. लय छान आहेत पण या खायला सगळेजण. केशर आहे केशर.
केशर झाडाला पिकलेलं केशर.
हा.
काय केलंय बघू इकडं.
बघू.
देवा,
डोळ्यात जाईल की पावडर रे.
अजून अजून लावायचे होते थोडे, अजून लय थोडे लावले तू पावडर.
हा.
हाय कर, हाय हाय कर, हाय हाय. कसं दिसतंय बघितला? वानर वानर मंकी आहे का तू? मंकी होय आयुष.
आणि इथं तुम्ही बघू शकताय बघा, आमच्या आयुषने पावडर लावून घेतले बघा, कसा केलाय चेहरा पूर्ण. बापरे, त्या आरशात बघून त्याचा मेकअप चालू होता. आणि आता बघा डोळ्यात जाईल पुसूया म्हटलं तर ऐकतोय का? <laughs> सध्या काय झालं, मला दुसरे मोठे ब्लॉग एडिट करायला टाईमच भेटला नव्हता, त्याच्यामुळे आपले छोटेसे ब्लॉग तोपर्यंत मी अपलोड करते. आणि उद्यापासून आपले डेली ब्लॉग येतील दुपारी एक वाजता आणि रात्री नऊ किंवा साडेनऊच्या आसपास, तर नक्की पहा. दोन टाईम पहिल्यासारखे आहे असे आपले ब्लॉग येणार आहेत.
थंड लागतं, थंड वर ठेवलं डोक्यावर. काय रे, वॉटरमेलन आहे का? वॉटरमेलन आहे ना?
आवडतं का तुला वॉटरमेलन?
आवडतं.
एवढे कलिंगड चिरून ठेवलं सगळ्यांसाठी.
हा मग काय, वॉटरमेलन वॉटरमेलन वॉटरमेलन. हा पण वॉटरमेलन आहे ना? तू वॉटरमेलन आहे ना? आणि आयुष कोण आहे? नाही नाही, तू वॉटरमेलन आहे, आयुष नव्हे तू.
ए आयुष, तुझं पूर्ण नाव सांग रे. पूर्ण नाव सांग.
पूर्ण नाव, पूर्ण. आयुष दीपक बोंगे म्हणायचं रे. आयुष दीपक पप्पा बोंगे कशाला?
डॅडीचं नाव फक्त म्हणायचं रे, खानदान नाही लावायचं सगळं.
हा, खानदान लावायचं नाही सगळं.
आणि हो, तुम्हाला सांगायचं विसरले, काल तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या रात्रीच्या व्हिडिओमध्ये की खूप वाट पाहायला लावली व्हिडिओची. तर काय झालं ॲक्च्युली, एक दिवस थोडीशी तब्येत खराब होती, त्याच्यामुळे त्या दिवशी काही व्लॉग आला नाही. मला वाटलं मी दुसऱ्या दिवशी अपलोड करेन, दुसऱ्या दिवशी झाला नाही, तिसऱ्या दिवशी झाला नाही, असं करत करत दोन तीन दिवस होऊन गेले. तसं तर मी टाकायचं नसलं तर तुम्हाला मी सांगतच असते पोस्ट करून, पण मला जमलंच नाही. आणि असं वाटत होतं एक दोन दिवस रेस्टची पण खूप गरज होती, त्याच्यामुळे व्लॉग काय आपले आले नाहीत आणि तुम्हाला खूप वाट पाहायला लागली, त्याच्यासाठी खरंच सॉरी. पण उद्यापासून आपले डेली व्लॉग येतील, जसे पहिले अगोदर होते तसे, जसं की तुम्हाला मी आत्ता मगाशी सांगितलं तसंच. <laughs> तर पहा आणि एन्जॉय करा. आणि रोहिणी आल्यापासून पण या व्हिडिओ आम्हाला बनवायचेही झाले नाहीत आणि एडिट करायचे पण झाले नाहीत, अपलोड पण नाहीत झाले. मला माहिती आहे ते आल्यापासून तुम्ही पण खूप वाट पाहताय व्लॉगची, पण उद्यापासून आपले कंटिन्यू व्लॉग येतील, तर नक्की पहा.
आयुष कुणाचा आहे तू? सांग की, रोहिणी मम्माचा आहे का पल्लवी मम्माचा आहे?
नीट सांग, कोणाचा आहे तू?
पल्लवी मम्माचा आहे.
<laughs> पल्लवी मम्माचा आहे.
मग रोहिणी मम्माचा नाही का तू? आ ह्या मम्माचा नाही?
माझा नाही तू, ह्या पल्लवी मम्माचा आहे. बर जाऊ दे आता, मग मी असताचे.
तू माझे.
<laughs>
हा, मग सांगते कसं, मी त्या मम्माचा आहे तू माझे असं सांगते, कुणाला नाराज करत नाही.
हा बर.
मग मी कोणाचे? तू असताचे म्हणते तो.
<laughs> मग ही
मग मी तुझी नाही?
पल्लवी मम्मा तुझी नाही ना?
कुणाचे मी सांग की. मी तुझा आहे.
<laughs>
मग मी कुणाचे? बाबाचे म्हणते.
आणि इथं तुम्ही आता ऐकलंच असेल बघा, आयुष आमचा तर खूप बोलायला लागलाय <laughs> आणि खूप छान बोलतो, बोबड बोबड बोलतो, पण ऐकायला खूप मस्त वाटतं. त्याच्यासोबत चालू होती आमची अशीच मजा मस्ती. तर चला, कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. <laughs>
आंघोळ कोणाची करायची?